सोलापुरात काँग्रेसच्या उमेदवारांसाठी आलेल्या नारायण राणे यांच्या सभेकडे गर्दीनं पाठ फिरवली आहे. तर एसीमध्ये वावरणारे नेते तळपत्या उन्हात बसल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. सोलापुरात नारायण राणेंच्या सभेकडे गर्दीनं पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळालंय. काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ आसार मैदानात आमदार नारायण राणे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी आयोजित सभेच्या खुर्च्या रिकाम्या पडल्या होत्या. विशेष म्हणजे तळपत्या उन्हात आयोजित करण्यात आलेल्या सभेला तब्बल तीन तास उशिरानं सुरुवात झाली. त्यामुळं उन्ह डोक्यावर आले. त्यामुळं उपस्थित जेमतेम कार्यकर्त्यांनी सावलीचा आश्रय घेतला, तर पर्यायानं लोकांनी काँग्रेसच्या सभेकडे पाठ फिरवली. जाहीर सभेचे संयोजक असलेल्या शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी ऐनवेळी अडचण झाली. मग खरटमलांनी रोजंदारीवरील गर्दी मागून वेळ मारून नेली. उन्ह तापत असताना काँग्रेसच्या युवा आमदार प्रणिती शिंदे आणि नारायण राणे यांनी लंबी चौडी भाषणबाजी केली.
म्हणून या भाजप सरकारने ती बंद केली. इंदिरा गांधीजींच्या सुकडीपासून ते सोनिया गांधींच्या अन्नधान्य योजनेपर्यंत प्रत्येक वेळेस काँग्रेस पक्षाने गोरगरिबांना साथ दिलाय. पण मोदीजी आल्यानंतर सगळ्या योजना बंद आणि ज्या काही चालू आहे त्याची फक्त नावं बदलण्याचं काम हे मोदीजींनी केलं. नोटाबंदीमुळे तर असंघटित कामगारांना सर्वात जास्त फटका त्या ठिकाणी मिळालाय. शंभर लोक मृत्युमुखी पावले.
नाही सांगून मत नाही मिळत. महाराजांच्या नावाने स्मारक बांधणार मुंबईत, छत्तीसशे कोटी खर्च करू, आर्थिक तरतूद शून्य. परमपूज्य बाबासाहेबांचं स्मारकाला जागा काँग्रेसने दिली, भूमिपूजन केलं, काम सुरू नाही झालं. आता या यादीत अजून एक नाव आलं, बाळासाहेब ठाकरे. ही स्मारक बांधणार, कधी बांधणार? सुरुवात केली, आर्थिक तरतूद नाही. बांधण एक मुद्दा म्हणून सांगतो, उन्हात तापताय, मला वाईट वाटतंय.
एक मात्र नक्की की कधी नव्हे ते एसीत वावरणारे नेते निवडणुकीच्या या धामधुमीत तळपत्या उन्हात बसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. S B N Marathi, Washim Attar, Solapur.